G News, गणराज्य की बात. ईश्वरपूर नामकरणानंतर जल्लोषात न्हालं गाव. पहा जनतेचा उत्साह. भारतावर झालेल्या गुलामगिरीच्या आणि अत्याचाराच्या खुणा मिटवण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला आणि इस्लामपूरचं नाव आता ईश्वरपूर असं करण्यात आलं. या ऐतिहासिक नामांतराचा ईश्वरपूरच्या जनतेने जल्लोषात स्वागत केलं. ढोल ताशे, लेझीम, फटाक्यांचा गडगडाट आणि जय श्रीरामच्या जयघोषात संपूर्ण गाव न्हालं होतं. नागरिकांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आनंद स्पष्टपणे झळकत होता. पहा ईश्वरपूरमधील या ऐतिहासिक क्षणाचा उत्सव, जनतेचा अभूतपूर्व जल्लोष.